Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण रोजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर प्रेरणादायी विचार ऐकून करत असतो. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. अखंड यशाने आपल्या जीवनाची केवळ एकच बाजू कळते, दुसरी बाजू कळण्यासाठी अपयशाची गरज असते. चला तर मग मित्रांनो, या प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. dinvishesh या सत्रांतर्गत आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घटना ज्या इतिहासात अजरामर झाल्या आहेत आणि ज्या घटनांची इतिहासात नोंद झाली आहे अशा घटनांविषयीची माहिती dinvishesh या सत्रात सालाप्रमाणे करून घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या तीस मेच्या dinvishesh या सत्रात. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर आजचा दिवस हा भारतीय हिंदी वृत्तपत्रिकांच्या इतिहासाकरिता अति महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या दिवशी भारतातील पहिल्या हिंदी भाषिक साप्ताहिक वर्तमानपत्र उदंत मार्तंड या वर्तमानपत्राचे प्रकाशन जुगलकिशोर शुक्ल यांनी कलकत्ता या शहरात केले. चला तर मग या महत्त्वाच्या घटनेनंतर आणखी काही इतिहासकालीन ऐतिहासिक घटनांची माहिती जाणून घेऊया. याचबरोबर काही विशिष्ट व्यक्तींचे जन्मदिन, निधन आणि त्यांचे शोधकार्य याबद्दलची संपूर्ण माहिती ऐकूया. आजच्याच दिवशी चौदाशे अठ्ठ्याण्णव साली इटालियन सागरी खलासी कोलंबस आपल्या सहा जहाजांसोबत अमेरिकेच्या प्रवासाला निघाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सोळा साली पौराणिक कथा, इतिहास, सामाजिक प्रश्न, मानवी भावना आणि राजकारण अशा प्रकारच्या साहित्यातील विविध बाबी आपल्या चित्रकारी शैलीतून चित्रित करणारे महान भारतीय चित्रकार दीनानाथ दलाल यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे बावन्न साली भारतीय औषधशास्त्रज्ञ, संगीतशास्त्रज्ञ, हार्मोनियम वादक आणि ज्योतिषशास्त्र सल्लागार विद्याधर ओक यांचा जन्म झाला.
आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एक्क्याण्णव साली प्रसिद्ध भारतीय राजकारणी तसंच माजी भारतीय कॅबिनेट मंत्री आणि पश्चिम बंगाल व कर्नाटक राज्याचे माजी राज्यपाल उमाशंकर दीक्षित यांचं निधन झालं. दोन हजार साली साहित्य अकादमी पुरस्कार सन्मानित प्रख्यात भारतीय पुरोगामी साहित्यिक, समीक्षक, भाषाविज्ञानी, कवी आणि विचारवंत रामविलास शर्मा यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी पंधराशे छप्पन्न साली मुघल बादशहा अकबर यांचा मुलगा सलीम व मेवाडचे राजा राणा प्रताप सिंह यांच्यात हळदी घाटाचे युद्ध झाले. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी इसवी सन अठराशे सहासष्ट साली मुस्लिम धर्मीय विद्वान मोहम्मद कासिम नानोतवी यांनी उत्तर प्रदेशमधील देवबंद या ठिकाणी आशिया खंडातील सर्वात मोठ्या समजल्या जाणाऱ्या मदरशाची स्थापना केली. एकोणीसशे पंच्याहत्तर साली युरोपियन देशातील आंतरराज्यीय संस्थेच्या बावीस सदस्य देशांनी मिळून पॅरिस देशात युरोपियन अंतराळ संस्था स्थापन केली. आजच्याच दिवशी एकोणीसशे बावीस साली अमेरिकेतील वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी लिंकन यांच्या स्मारकाचा जीर्णोद्धार करण्यात आला. सन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली गोवा या राज्यास भारतीय घटक राज्याचा दर्जा देण्यात आला. आजच्याच दिवशी सन दोन हजार बारा साली भारतीय बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद यांनी पाचव्यांदा विश्व बुद्धिबळपटू होण्याचा मान पटकावला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पंचावन्न साली प्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट अभिनेते, विनोदकार आणि राजकारणी तसंच भारतीय लोकसभेचे माजी सदस्य परेश रावल यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सहा साली प्रसिद्ध भारतीय चित्रपट गीतकार, सर्वोत्कृष्ट पटकथा आणि कथालेखक पंडित मुखराम शर्मा यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे चाळीस साली भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे माजी अध्यक्ष तसंच बंगाल क्रिकेट असोसिएशनचे माजी अध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे माजी अध्यक्ष जगमोहन दालमिया यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी इसवी सन अठराशे चौऱ्याण्णव साली प्रसिद्ध भारतीय इतिहास संशोधक व महाराष्ट्रीयन मराठी कोकणी लेखक पांडुरंग सखाराम पिसुर्लेकर यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे छप्पन्न साली भारतीय वंशीय अमेरिकन जैविक अभियंता, साहित्य वैज्ञानिक आणि शैक्षणिक प्रशासक सुब्रा सुरेश यांचा जन्म झाला.
सन एकोणीसशे चौसष्ट साली भारतीय सेवानिवृत्त क्रिकेट पंच के एन राघवन यांचा जन्म झाला. सोळाशे सहा साली शिखांचे पाचवे गुरु गुरु अर्जुन देव यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे बारा साली विमानाचा शोध लावणाऱ्या अमेरिकन राईट बंधूंपैकी एक विल्बर राईट यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पंचावन्न साली भारतीय व्यापारी संघटनेचे नेते आणि गोपाळ कृष्ण गोखले यांचे अनुयायी तसंच लाला लजपत राय यांच्या समवेत ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना करणारे महान स्वातंत्र्य सेनानी नारायण मल्हार जोशी यांचं निधन झालं. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकोणनव्वद साली प्रख्यात शीख संत कवी दर्शन सिंहजी महाराज यांचं निधन झालं. सन दोन हजार तेरा साली सर्वोत्कृष्ट बंगाली भाषिक चित्रपटाकरिता राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित भारतीय चित्रपट दिग्दर्शक, अभिनेता, लेखक आणि गीतकार ऋतुपर्णो घोष यांचं निधन झालं. एकोणीसशे अडुसष्ट साली सावळाराम लक्ष्मण हळदणकर हे मराठी चित्रकार होते, त्यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. आणि हो, सोबतच जर तुमच्याकडे स्पॉटीफायचं म्युझिक ॲप असेल तर स्पॉटीफाय या म्युझिक ॲपवर सुद्धा रेडिओ M P S C Guru हे पॉडकास्ट तुम्ही नक्की ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी. या सगळ्या घडामोडी तुम्हाला तुमच्या स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाच्या आहेतच, पण सोबतच तुमचं नॉलेज अपडेट करण्यासाठी एक सगळ्यात सोपा उपाय म्हणजे रेडिओ M P S C Guru ऐकणं. चला तर मग ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.